श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या जीवनविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थांची मुख्य कथा अशी आहे की ते पुण्याच्या अक्कलकोट येथे प्रकट झाले आणि तिथेच त्यांनी अनेक भक्तांना आशीर्वाद दिला. तिथे त्यांनी अनेक चमत्कार केले आणि आपल्या भक्तांची संकटे दूर केली. स्वामी समर्थांचे उपदेश आणि त्यांच्या लीला यामुळे ते लवकर प्रसिद्ध झाले. त्यांच्या शिकवणीमध्ये मुख्यत्वे भक्ती, श्रद्धा आणि परोपकार यांचा समावेश होता. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक प्रसिद्ध संत होते. त्यांचा जन्म आणि बालपण याबाबत अनेक कथा प्रचलित आहेत, परंतु त्यांचे खरे नाव, त्यांचे जन्मस्थळ आणि कालावधी याबाबत निश्चित माहिती उपलब्ध नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन आणि त्यांच्या चमत्कारांनी त्यांना भक्तांमध्ये एक विशेष स्थान दिले. त्यांच्या उपदेशामध्ये त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा आणि श्रद्धा यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या भक्तींना त्यांना नेहमीच मार्गदर्शन केले आणि त्यांच्या अडचणीमध्ये मदत केली. अक्कलकोटमध्ये त्यांच्या समाधीचे स्थान आहे, जेथे आजही लाखो भक्त त्यांच्या दर्शनाला येतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांसाठी सदैव प्रेरणास्रोत आहेत आणि त्यांच्या शिकवणी आजही लोकांच्या जीवनात मार्गदर्शक ठरतात. तर मित्रांनो, पुढील भागात स्वामींनी केलेले चमत्कार याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पुढील भाग लवकरच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.